शरीराने एकत्र आले तरी मन दुभंगलेली, भाजपमध्ये अंतर्गत कलह वाढण्याची शक्यता. फुलंब्री विधानसभेसाठी सर्वाधिक इच्छुक भारतीय जनता पक्षात असल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचत आहे. परंतु काही दिवसांपूर्वी वरिष्ठ नेत्यांच्या तंबीमुळे सर्वच इच्छुकांनी एकत्र येऊन बैठकांचा सपाटा लावला आहे. गावागावात बैठकीला एकत्र आले तरी मनाने दुभंगलेले असल्याची माहिती काही सूत्रांनी दिली. त्यामुळे आता भाजपकडून फुलंब्री विधानसभेसाठी उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार, यानंतरच भाजपमधील अंतर्गत कलह समोर येण्याची शक्यता आहे. पक्षातील जास्तीच्या इच्छुकांमुळे पक्षाचीही डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यातील भाजपमधील अंतर्गत कलहाचा वाद उफाळून आल्यास याचा फटका भाजपलाही बसू शकतो. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.